नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण हॉटेलपेक्षा भारी असे पराठे घरगुती पद्धतीने बनवूया. तर ते लच्छा पराठे तर अगदी सहज असे लच्छे पडतात आणि अगदी सोप्या पद्धतीने हे पहा, आणि अगदी पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून फक्त. तर हे पराठे आपण फक्त दह्यासोबत खाल्ले तरी अगदी अप्रतिम चवीचे लागतात. तर आज आपण हे पराठे बनवूया. आज आपण अगदी झटपट असा गव्हाच्या पिठापासून फक्त लच्छा पराठा बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी मोठी वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण हे 4 ते 5 पराठे मला बनवायचे, त्याच्या मापावर आपण पीठ घ्यायचं. तर आपल्याला जेवढे पराठे बनवायचे तर तेवढे जास्त पीठ घ्यायचं. तर हे पीठ मी आता चाळून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ काय आपल्याला तसंच ठेवायचं, कारण हे नंतर आपल्याला लागणार आहे. आणि ह्या पिठात आपल्याला आता मीठ घालायचं, कारण पूर्णतः पीठ आपल्याला आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही, घट्ट पण नाही. तर हे पहा, पिठाचा गोळा चपातीसारखं तयार झालेला आहे. पण याला कसं 1 ते 2 मिनिट चांगलं मळून घ्यायचं, कारण आपल्याला हे पीठ असं 10-5 मिनिट असं ठेवायचं नाही, तर लगेच आपल्याला पराठा बनवायचा आहे. त्याच्यामुळे आपण आधीच पीठ जरा मऊ करून घ्यायचं. तर हे पहा, मस्त असं चपातीच्या पिठाप्रमाणे अगदी मऊसूत असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर हे पहा, अगदी मऊसूत असं. जेवढा आपल्याला पराठा बनवायचा आहे तेवढं उंडा बनवून घ्यायचा. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे सुकं पीठ. तर मी सुकं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण असे याचे गोळे बनवूया. तर हे पहा, एवढ्या प्रमाणावर मी याचे गोळे बनवणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार छोटा बनवायचा असेल तर छोटा गोळा बनवायचा, मोठा पराठा बनवायचा असेल तर मोठा करायचा. तेवढ्या पिठाचे बरोबर आपले 5 गोळे तयार झालेले आहेत. तर आता आपण लगेच पराठा तयार करायला घेऊया. तर पराठा बनवण्यासाठी पहा, इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि असा पिठाचा गोळा असा पीठ लावून असं घेतलेला आहे. तर असं पूर्ण आपण चपाती जशी लाटतो ना तसं अगदी पातळ लाटून घ्यायचा, कारण याला घडी वगैरे अजिबात मारायची गरज नाही. फक्त डायरेक्ट आता आपण हा लाटून घेऊया. हे पूर्णतः मोठी चपाती अशी लाटून घेतलेली आहे आणि अगदी पातळ असं लाटून घ्यायचं, चपातीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं. आणि आता याच्यावर आपण थोडंसं लाल तिखट घालूया, अशी जिरे पावडर घालायची. त्याच्यात आपल्याला मीठ घालायचं नाही, कारण कसं आपण चपातीला मीठ घातलेलं आहे म्हणून मीठ घालायचं नाही. आणि याच्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं. तेलाच्या जागी तुम्ही तूपही वापरू शकता, पण मी तेलच घेतलेलं आहे. आणि हे पहा, असं सगळीकडून चपातीला आपल्या मस्त लावून घ्यायचं. आणि याच्यावर आता मी थोडेसे पांढरे तीळ घालणार आहे. तर असे पांढरे तीळ पेरून घ्यायचे, अगदी मस्त लागतात.
आपल्याला जेवढे हवे तेवढे घालायचे, जास्त कमी असे. आणि याच्यावर आता भरपूरशी आपल्याला अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने काय आणि इतपत मी अशी जास्त कोथिंबीर घातलेली आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर अशी दाबायची, कारण ती तेलाला अशी मस्त चिटकून बसते. आणि कोथिंबीर देठासहित घ्यायची नाही, फक्त पानं पानं घ्यायची. तर आता ही पोळी आपण अशी अर्ध्यातून अशी फोल्ड करायची, बरोबर अशी अर्ध्यावर करायची. हां, आता ही अर्ध्यातून फोल्ड झालेली आहे. तर आता आपण हिला सुरीच्या साहाय्याने असं कापून घ्यायचं, अशी अगदी बारीक बारीक असं कापायचं, म्हणजे जास्त. तर ही पण पोळी सगळी आपली कापून झालेली आहे. तर ही साईडला मी कडीनं तशीच ठेवलेली आहे, साईडनं कापून नाही घेतलेली. तर ही परत अशी करून घ्यायची. तर हे पहा मस्त अशी कापून झालेली आहे. तर पोळपाट असा फिरवून घ्यायचा आणि ही अशी याची गुंडाळी करायची ह्या लच्छाची, कारण हे आपण तेल लावल्यामुळे हाताला वगैरे अजिबात चिटकत नाही. आणि याला असं असं फिरवायचं. हे पहा मस्त अशी याची गुंडाळी झालेली आहे. तर असं याला असं गोल करायचा आणि हे शेवटचा भाग याचा खाली येऊन घालायचा. तर हे पहा मस्त असं आता चपातीसारखं याला पीठ लावायचं आणि असं लाटून घ्यायचा. तर हे पण lachha paratha आपला लाटून झालेला आहे. आणि मी चपाती इतपत असा जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, आपण चपाती बनवतो तेवढा जाडीचा असं ठेवलेला आहे. तर तुमच्या आवडीवर पातळ किंवा जाड करा. तर आता हा पूर्ण तयार झालेला आहे. तर हे पण तवा तापलेला आहे. तर आपल्या चपातीचं जसा गरम होतो तसा त्याच टेम्परेचरचा तवा ठेवायचा. मी त्याला तेल लावलेलं आहे. तर आता आपण असा पराठा घालायचा. अगदी मस्त अशी लेअर सुटतात. आणि एका अंगानं असा भाजल्याचा आपल्याला अंदाज आला की असा पलटून घ्यायचा आणि याला असं मस्त तेल लावायचं. तुमच्या आवडीवर तुम्ही बटर, तूप काही लावू शकता, पण मी तेलच लावलेलं आहे. आणि मोठ्या ते मध्यम गॅसवर आपल्या आवश्यकतेनुसार असं भाजून घ्यायचा.
तर पराठा भाजत भाजत आल्यानंतर पहा, हे पहा आपोआप असे लेअर याचे सुटत सुटत चाललेले आहे. अगदी मस्त असा लेअरचा होतो. आणि याच्यात तुम्ही चाट मसाला किंवा मॅगी मसाला, तुम्हाला जे मसाले आवडतील ते मसाले आतमध्ये घालू शकता. तर आलट पलट करून मी भाजून मस्त घेतलेला आहे. तर हे पहा अगदी मस्त असा भाजलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया. तर आता अशाच प्रकारे मी बाकीचेही पराठे तयार करून घेते. तर हे पहा, पाचही आपले पराठे तयार करून झालेले आहेत. अगदी हॉटेलसारखे पराठे तयार होतात. हे पहा अगदी घरच्या घरी, आणि किती सगळे असे लच्छा याचे मस्त असे सुटतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर हे फक्त दह्याबरोबर किंवा लोणचाबरोबर खाल्ले तरी अगदी अप्रतिम लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची जर लच्छा पराठ्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.